मानाचा मुजरा करतो, त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आजच्या या मुशायऱ्याचे अध्यक्ष, सदर मुशायरा वा. न. सरदेसाई साहेब यांच्या परवानगीने हा मुशायरा मी सुरू करतो आहे. गझलेविषयी इतकं काही सांगून झालेलं आहे, गझलेच्या काही व्याख्या, काही वैशिष्ट्य सांगून झाले आहेत. मी त्याच्याविषयी जास्त काही बोलणार नाही आणि आपल्या जाणकारीचा अधिक्षेपही करणार नाही. पण एका मान्यवर गझलकारांनी गझलेविषयी असं म्हटलेलं आहे, Maaticha Sanskar Gazal आणि प्रीतीचा शृंगार Gazal, प्रतिभेच्या दरबारामधला प्रचितीचा सत्कार Gazal, कधी भावना झुळूक होते, कधी भावना झुळूक होते, होते झंझावात कधी, अबोल ओठी मग झुलतो तो हृदयाचा उद्गार Gazal, अबोल ओठी मग झुलतो तो हृदयाचा उद्गार Gazal. आजच्या मुशायऱ्याचे अध्यक्ष वा. न. सरदेसाई यांच्या ह्या चार ओळी आहेत. मी औपचारिक परिचय करून देण्याच्या भानगडीत पडणार नाही. इथले सर्वच गझलकार आपणा सर्व Gazal रसिकांना माहिती.